जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील नगरपालिका प्रवेशद्वारावर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने जून 27 रोजी सर्व सामाजिक व राजकीय संघटना नंदुरबार शहर जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने एक दिवसीय धरणा प्रदर्शन आंदोलन करण्यात आले. मे 24 रोजी मुख्याधिकारी नगरपालिका नंदुरबार अधिकारी व जिल्हाधिकारी नंदुरबार यांना नंदुरबार शहर व जिल्ह्यातील अनेक गावात पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली असल्याने निवेदन देण्यात आले होते. सदर निवेदनावर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न झाल्याने संघटनेच्या प्रतिनिधींनी जून 14 रोजी नंदुरबार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतर निर्देशनास आले की, नगरपालिका प्रशासनाकडून दिलेल्या मुद्द्यांवर कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न झाल्याने नाईलाजाने 14 जून रोजी नगरपालिका मुख्याधिकारी व जिल्हाधिकारी नंदुरबार यांना पुन्हा निवेदन देऊन निवेदनातील मुद्द्यांची अंमलबजावणी न झाल्यास जून 24 रोजी बेमुदत धरणा आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचे निवेदन देण्यात आले होते. सदर दोन्ही निवेदनातील मुद्द्यांवर नगरपालिका मुख्य अधिकारी व जिल्हाधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी न केल्याने नाईलाजाने 27 जून रोजी एक दिवसीय धरणा प्रदर्शन आंदोलन करण्यात आले. यात प्रमुख मुद्द्यांवर आंदोलन करण्यात आले. नोव्हेंबर 2023 पासून नंदुरबार शहराला 3 ते 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. ही गंभीर समस्या निर्माण झाली आहे, त्यावर कायमची व्यवस्था करण्यात यावी. नंदुरबार शहर आणि जिल्ह्यातील इतर गावांना प्रकाशा बॅरेज येथून तापी बुराई प्रकल्प अंतर्गत पाणीपुरवठा करण्याचे निधी मंजूर होऊन शासन आदेश निघून देखील अद्यापपर्यंत सदर योजना कार्यान्वित झाली असती तर नंदुरबार शहराला आणि जिल्ह्याला पिण्याची पाण्याची सिंचनाची गंभीर समस्या निर्माण झाली नसती, तरी ती योजना लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. बारागाव पाणी पुरवठा योजना बंद असून ती लवकरात लवकर सुरू करण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी. नोव्हेंबर 2023 पासून फक्त 3 ते 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय म्हणून पाणीपट्टी देखील कमी आकारण्यात यावी. ज्या भागात नगरपालिकेचे पाणी पोहोचत नाहीत त्या भागात वार्डात नगरपालिकेकडून बोर टाकून पाण्याची व्यवस्था करण्यात यावी. ज्या वार्डात भागात नगरपालिकेच्या जुन्या विहिरी आहेत त्या विहिरींचे गाळ काढून जनतेला पाण्याची व्यवस्था करून देण्यात यावी. यावर नगरपालिका मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी अंमलबजावणी न केल्यास भविष्यात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामांना नगरपालिका मुख्याधिकारी प्रशासन नंदुरबार आणि जिल्हाधिकारी प्रशासन नंदुरबार हे जबाबदार राहतील, असे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व इतर सामाजिक राजकीय संघटना यांनी सांगितले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नंदुरबार आणि सर्व सामाजिक राजकीय संघटनाच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्या माध्यमातून 28 मे रोजी माननीय मुख्य अधिकारी साहेब नगरपालिका यांना आम्ही निवेदन दिलं होतं की नंदुरबार शहराला 3 ते 5 दिवसापासून पाणी पुरवठा केला जात आहे, तर ते पाणी पुरवठा तुम्ही सुरळीत करावा किंवा या गावामध्ये काही विहिरी बंद अवस्थेत आहे, काही बोरवेल बंद आहे, काही ठिकाणी त्यांनी मोटर टाकलेले आहे, तर ते रिपेअर करून तुम्ही तात्पुरतं तरी पाण्याची व्यवस्था करू म्हणून आम्ही 28 मेला निवेदन दिलं होतं. त्यानंतर 14 जूनला आम्ही चर्चा करण्यासाठी आम्ही शिष्टमंडळ गेल्यानंतर मुख्य अधिकारी साहेबांकडे आम्ही चर्चा केली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं आमचं काम सुरू आहे. मी त्यांना सांगितलं काम कुठे सुरू आहे तुम्ही आम्हाला फिजिकली दाखवा, तर ते उत्तर आम्हाला सकारात्मक उत्तर आम्हाला देऊ शकले नाही. म्हणून आम्ही 14 जूनला परत आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या माध्यमातून माननीय मुख्य अधिकारी साहेब नगरपालिका आणि जिल्हा अधिकारी साहेब नंदुरबार यांना आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांना सांगितलं की 24 जूनपर्यंत तुम्ही त्या कामामध्ये तुम्ही आम्हाला कामं दाखवा, नाहीतर आम्ही बेमुदत आंदोलन करू. तर 24 जूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं कामं केलेले आम्हाला दिसत नाही. आणि त्याच पद्धतीने याच्या आधी देखील तापीचं पाणी आम्ही नंदुरबारला आणू वगैरे त्यांचं बरेच तथाकथित प्रतिनिधींनी या जिल्ह्याला सांगितलं होतं, परंतु ते पण काही होताना दिसत नाही. नाईलाजाने आम्हाला आज आंदोलन करावं लागत आहे. आणि जर यांनी जर आमच्या सर्व मागण्या मंजूर केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व सामाजिक राजकीय संघटनेच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करू. असं.
आम्ही ना आता जे साहेब बसलेत नंदुरबारच्या नगरपालिकेच्या जे हे चाललंय, पाणी 5-5 दिवसापासून नंदुरबारच्या पब्लिकला जे देण्यात येत आहे आणि पूर्ण वर्षाची घरपट्टी वसूल केली जाते, ते जे दादा आंदोलन करतात त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यायला आलेलो आहोत. आणि नंदुरबारचे आमदार आतापर्यंत जे खासदार राहिलेले आहेत त्यांनी फक्त आश्वासन दिलेले आहेत, ते नंदुरबारच्या शहराला आम्ही पाणीचे कधी कमतरता येऊ देणार नाही. फक्त त्यांचे इलेक्शन पुरते वायदे राहतात, नंतर विसरतात. त्यांना पब्लिकांनी रस्ते दाखवलेले आहेत आणि अजून बी नाही कामं केले, ते अजून आम्ही पुढच्या इलेक्शन मध्ये रस्ते दाखवू.
नंदुरबार पाणी पुरवठा योजनेबाबत विरचक धरणाचे पाण्याचे स्तोत्र पाहता नंदुरबारला पाणी पुरवठा होत नाही, म्हणून तापी पाणी पुरवठा योजना प्लॅनिंग आराखडा मंजूर करण्यात येत आहे. परंतु नंदुरबार शहराला पाणी पुरवठा तापी पाणी पुरवठा योजना ही पाईपलाईन विरचक धरणात गेली पाहिजे आणि विरचक धरणातून जी काही आपले फिल्टर प्लांटेशन आहे त्या नंदुरबार शहरासाठी लागणारा जो नवीन फिल्टर प्लांटचा करोडो रुपयाचा खर्च वाचल आणि विरचक धरणाचा जर तापीतून डायरेक्ट पाईपलाईन गेली तर शेतीला पाणी आणि शहराला पिण्याला पाण्याची व्यवस्था सुद्धा मोठ्या प्रमाणावर चांगल्या आणि चांगल्या प्रकारे होऊ शकते. म्हणून तापी जो काही पाणी पुरवठा पाणी आराखडा आहे त्या आराखड्याला डायरेक्ट पाईपलाईन ही विरचक धरणात जावी अशी या समस्त आंदोलनकर्त्यासह शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही मागणी नोंदवतो.